महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचलनाच्या वतीने आदिवासी लोककला लोक, कला लोक परंपरा व लोकसंस्कृतीचे जतन संवर्धन व्हावे या उद्देशाने नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लोककला रोडाली आदिवासी तमर्शा महोत्सवाचे आयोजन तालुक्यातील जोगणीपाडा येथे करण्यात आले आहे या, या महोत्सवाचा शुभारंभ आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आला आदिवासी लोक गाव दिवाळी नगवा होळी पांढरपूजन आदिवासी कुलदेवी याहा मोगी नवस फेडणे देवपूजा इत्यादी सण उत्सव साजरा करत असताना रोडाली लोककलेच्या सादरीकरणाशिवाय हा उत्सव पूर्ण होत नाही नंदुरबार जिल्ह्यातील ही अशी एकमेव कला आहे जी राज्यातील इतर कुठल्याही आदिवासी भागात सादर होत नाही परंतु काळ ओघात लुप्त होत असलेल्या या लोककलेचा जतन संवर्धनासाठी व तेथील लोककलावंतांना शासन सन्मान प्राप्त व्हावा या उद्देशाने शासनाने प्रथमच या महोत्सवाचं आयोजन केले आहे या महोत्सवामुळे या लोककलेला संजीवनी प्राप्त होणार आहे येत्या काळात रोडाली कलेच्या जतन व संवर्धनाच्या विविध प्रक्रियेत या कलेचा समावेश करून येथील लोककलावंतांना लोक सोबतच राजश्रही मिळावा यासाठी शासन स्तरावर मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येतील असे प्रतिपादन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले या प्रसंगी सांस्कृतिक कार्य विभागाचे अधिकारी संजय अमृतवार सचिन पाईकराव नंदुरबार जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती विक्रम सिंग वळवी पंचायत समिती माजी सभापती अंजनाताई वसावे धानोरा सरपंच दिनाताई पाडवी जोगणीपाड्याचे सरपंच नितेश वळवी आरडीपाडा सरपंच दिलीप वळवी केसरपाड्याचे सरपंच अमिताभ वसावे युवा उद्योजक देवेंद्र जैन आदी मान्यवर उपस्थित होते प्रास्ताविक महोत्सव समन्वयक व खान्देश लोककलावंत विकास परिषदेचे अध्यक्ष विनोद धगे यांनी तर स्वागत बस्तीराम नाईक यांनी केले सूत्रसंचलन व आभार महोत्सव सहसमन्वयक नागसेन पेंढारकर यांनी मानले महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी कृष्णा मोजू रोडाली पार्टी लोय तालुका नंदुरबार व सुनील अँड बाबू रोडाली पार्टी रोजवा तालुका तळोदा या रोडाली सोंगोड्या पार्टीचे सादरीकरण झाले

व उच्च माध्यमिक आश्रम शाळा जोगणीपाडा येथील सांस्कृतिक सभागृहात संपन्न होत आहे एमडी टी न्यूज साठी प्रतिनिधी नारायण धोडरे ग्रामीण नंदुरबार